Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील कळवण अभोणा कनाशी या रस्त्यावर वारंवार होणाऱ्या अपघातामुळे नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. म्हणून एक प्रकारे कळवण अभोणा कनाशी हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला की काय असा गहन प्रश्न उपस्थित होत आहे. या रस्त्यावर याच हप्त्यात दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी कनाशी इथं कंटेनरच्या चाकाखाली सापडून एक इसम ठार झालाय, तर दिनांक सतरा जून रोजी एका भरधाव कारने आठ वर्षीय संध्या कडाळी या बालिकेला ठार केले. तसेच या दोन्ही अपघाताच्या घटना ताज्या असतानाच काल दिनांक वीस जून रोजी संध्याकाळी साडेसातच्या सुमारास कोल्हापूर फाट्यावर माल ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए सत्त्याण्णव चाळीस हा कांद्याने भरलेला ट्रक अभोणा दिशेकडून कळवण इथं रस्त्याच्या कडेच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून जात असताना पुढे चालणारी बजाज डिस्कवर मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा सी झेड छप्पन्न एकोणीस या गाडीला पाठीमागून ठोस मारून मोटरसायकलवरील विलास उत्तम पगार यांच्या हातापायांना मार लागून ते जखमी झाले आहेत. तसेच मागे बसलेल्या कविता विलास पगार यांना धक्का लागून ट्रकच्या चाकाखाली सापडून त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागून त्या मयत झाल्या. तसेच मोटरसायकलचं देखील मोठं नुकसान झालंय. या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झालाय. त्याबाबत कळवण पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. तसेच या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण पोलीस करत आहेत. या धक्कादायक अपघातामुळे कळवणसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान या मार्गावर मोठ्या प्रमाणात कांद्याचे शेड असल्याने त्या ठिकाणी ट्रॅक्टर व मालवाहतूक गाड्यांची मोठ्या प्रमाणात रेलचेल चालू असून त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन असे अपघात घडतात अशी चर्चा देखील परिसरात होऊ लागली आहे. तसेच या मार्गावर भरधाव वेगाने चालणाऱ्या वाहनांवर प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून कारवाई करण्याची मागणी देखील होत आहे. म्हणून या मार्गावरील अपघात रोखण्यासाठी प्रशासन काय पावलं उचलते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत काय बोलले कळवणचे D Y S P Kiran Kumar Suryavanshi, पाहूयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
हा नमस्कार सर, महाराष्ट्र क्रांती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
हा नमस्कार.
हा सर, अ, आपण जर बघितलं तर गेल्या हप्त्यामध्ये अभोणा कनाशी कळवण या रोडवर तीन अपघात झाले आहेत आणि तीन अ, नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तर त्या अनुषंगाने आपल्या विभागाकडून संबंधित विभागाला काय आदेश दिले, दिले जातील आणि वाहतुकीसाठी काय उपाययोजना क- केल्या जातील सर?
अं, ह्या ज्या तीन घटना घडलेल्या आहेत ह्या वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत.
हा. हा.
त्यामधील एक अभोण्याची जी कनाशीची घटना आहे त्यामध्ये तर एक ट्रकाखाली एक दारू पिऊन इसम झोपला होता आणि त्या ट्रक चालकाने तो ट्रक घेऊन जाताना बघितलं नाही गाडीखाली, त्यामुळे ती घटना घडलेली होती.
हा. हं.
त्यानंतर दुसरी जी कळवणला घटना घडलेली त्यामध्ये पण एक लहान मुलगी रस्त्यावरती आडवी आली होती आणि ती घटना झाली होती. त्यामध्ये तिचा झाली होती.
हं.
आणि कालची जी घटना आहे त्यामध्ये एक ट्रक खाली महिला सापडली होती. तर याच्यामध्ये प्रथमदर्शी बघता ह्या तिन्ही घटना ह्या वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या आहेत.
हं.
तरी आम्ही सर्व स्पॉटला भेटी देऊन त्यांचे काही टेक्निकल काही त्याच्यामध्ये दोष आहे का रस्त्यामध्ये किंवा काही ब्लाइंड स्पॉट आहे का, झाडाच्या फांद्या वगैरे काय आडव्या आलेत का, ह्याची पाहणी करून आम्ही संबंधित विभागांना सूचना देतोय.
हं. हं.
पीडब्ल्यू डी ला पण जिथं आवश्यक वाटेल तिथे आम्ही बॅरिकेड हे आपले स्पीड ब्रेकर वगैरे टाकण्याच्याही सूचना देणार आहोत, जेणेकरून जो सिंगल रोड आहे त्याच्यावरती स्पीडचं लिमिट राहील गाड्यांचं, ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर टाकून ते एक लिमिट करणार आहोत.
हं. हं. हं.
आणि जे रस्त्याला मध्येच मेन रोडला जे येऊन हमरस्ते जे जिथे मिळतात बायलेन, तर त्यांनाही आम्ही स्पीड ब्रेकर टाकण्याची सूचना देणार आहोत की जेणेकरून अचानकपणे गाडी मेन रस्त्यावरती येऊन अपघात होऊ नये.
हा. हं.
आणि काही
तर आपण जर बघितलं तर अभोणा कळवण रोडवर मार्केट आहेत कांद्याचे, त्या ठिकाणी बरेचसे शेड निर्माण केलेले आहेत व्यापाऱ्यांनी. तर अशा ठिकाणी वाहतुकीस अडथळा निर्माण होतो असे देखील चित्र समोर आलेले आहे. त्या संदर्भात आपण व्यापाऱ्यांना असेल, वाहनधारकांना असेल, काय सूचित कराल?
आम्ही असे स्पॉट आयडेंटिफाय करून तिथल्या व्यापाऱ्यांना आम्ही सूचना देऊ की त्यांना जे कांदा वगैरे जे विकण्यासाठी येतात त्यांचे ट्रॅक्टर त्यांनी बाजूला लावण्यासाठी तात्पुरतं कुठेतरी सोय करावी, एकदम रोडवरती वाहन आलं नाही पाहिजे.
हा. हा.
आणि तिथे सुद्धा काही स्पीड ब्रेकर टाकून तिथलं सुद्धा स्पीड लिमिट करत आहोत आणि त्यांना आम्ही सूचना देऊ की त्यांच्यामुळे जर का अपघात झाला, तिथे ट्रॅफिक जाम झालं तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल.
हा. हम्म. तर आपण जर बघितलं तर कळवणमध्ये कनाशीमध्ये जो ट्रेलर होता, कंटेनर होता, तो आरटीओच्या नियमाच्या अधीन राहून त्यांनी हे केलं होतं. त्या संदर्भात आपण प्रादेशिक परिवहन विभागाला काही कारवाई म्हणजे तसे सूचित कराल का? आणि कालचा जो ट्रक होता तो जास्त ओव्हरलोड होता, कांद्याने भरलेला, त्या संदर्भात आपण त्याच्यावर काय ऍक्शन घेणार, कारवाई करणार?
कालचा ट्रक ओव्हरलोड होता असं म्हणता येणार नाही, कांद्याने भरलेला होता तो आणि त्यामध्ये जी मयत झालेली महिला आहे ती दुसऱ्या टू व्हीलर वरून निघाली होती आणि त्यांनी ओव्हरटेक करताना तो अपघात झालेला आहे आणि त्यांनी पडून ते टायर खाली सापडलेले आहे आणि ट्रकमध्ये वेट असल्यामुळे तो जास्त त्याचा इम्पॅक्ट होऊन त्या चिरडून त्यामध्ये मयत झालेला आहे.
हं. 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 हं.
तर ते ओव्हरवेट म्हणता येणार नाही.
हं.
ऑलरेडी जिथे जिथे ट्रक भरले जातात कांद्यानी तर तिथे त्यांचे काटे असतात आणि काट्यावरती वजन करूनच ते बाहेर येतात.
हं.
तरी पण आपल्याला जर तसं वाटत असेल तर आपण अचानकपणे हे करू, तशी कारवाई करण्याची सूचना देतो आणि आरटीओ ना पण आम्ही तसं पत्रव्यवहार करू की मध्ये आधी चेक करून कारवाई करण्यात येईल ओव्हरवेट गाड्यांची.
हं. सर, त्या कालच्या अपघातातला जो आरोपी आहे तो फरार झालेला होता, तो अद्याप त्याला अटक झालेली आहे का?
नाही, अद्याप अजून अटक नाही झालेली, तर शोध सुरू आहे, लवकरच त्याला आम्ही अटक करू.
हम्म. धन्यवाद सर, महाराष्ट्र क्रांती न्यूजला आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.